सर्वांना नमस्कार. आदिशक्ती गुरुकुलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. आजच्या आपल्या वक्त्या माननीय ज्योतिषाचार्य शिल्पाताई यांचंही खूप मनापासून मी स्वागत करते आहे. प्रत्येक व्यक्तीकडं काही ना काहीतरी स्पेशालिटी असते आणि अशी ही स्पेशालिटी असलेल्या आमच्या शिल्पाताई अग्निहोत्री यांच्याकडं अनेक वेगवेगळ्या स्पेशालिटी आहेत, ते आपल्याला परिचयामध्ये समजेलच. परंतु आत्ता आपण प्रथम ताईंचं आजचं जे लेक्चर आहे ते म्हणजे स्विचवर्डचे फायदे आणि स्विचवर्ड कशा पद्धतीनं काम करतात, त्याचा आपल्याला कसा फायदा होतो आणि असे काही खूप चांगले चांगले स्विचवर्ड आहेत की ज्यामुळं आपल्याला जीवनामध्ये अडचणी कमी आणि फायदे जास्त अशी परिस्थिती त्यावेळेस निर्माण होते आणि हा विषय अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि म्हणून मी ताईंना विनंती केली. खरं म्हणजे शिल्पाताईंकडं आज खूप बिझी शेड्यूल होतं, त्यांना खरं म्हणजे जॉईन करणं अवघड होतं, परंतु त्यांनी माझ्या विनंतीला मान दिला आणि त्यांनी आज आपल्याकडं लेक्चरला यायचं त्यांनी कबूल केलं आणि त्यामुळे अशा आमच्या ह्या शिल्पाताईंचं आज मनापासून मी स्वागत करते आहे. त्याचप्रमाणे आमच्या निवेदिका तारिणीताई धुरी या प्रत्येक वेळेस त्या अगदी हजर असतातच आणि अतिशय सुंदर असं सूत्रसंचलन त्या करतात. माझे अनेक वेगवेगळे विद्यार्थी सुद्धा आवर्जून हजर असतातच. खरं म्हणजे दुपारची वेळ आहे, कितपत किती जमेल लोकांना असं एक शंका मनामध्ये येते, परंतु तरी सुद्धा लेक्चर एवढे चांगले असतात की सर्व लेक्चरला माझे सर्व अनेक विद्यार्थी हजर असतात आणि त्याचप्रमाणे आमच्या आदिशक्तीच्या माझ्या सर्व सख्या सुद्धा या ठिकाणी असतात. आमच्या आदिशक्ती गुरुकुलचे कमिटी मेंबर या ठिकाणी असतात. तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आमचे अनेक वेगवेगळे कमिटी मेंबर आहे, आता मी त्यांची नावं घेत नाही, परंतु सगळे उत्साही कार्यकर्ते आमच्या आदिशक्तीमध्ये आहेत आणि म्हणून आपण एक चांगला कार्यक्रम आपण करू शकतो. त्याचप्रमाणे सहकार्य करणाऱ्या आमच्या शिल्पाताई आणि इतर अनेक वक्ते आम्हाला नेहमी मदत करतात आणि त्यामुळं ही व्याख्यानमाला आपण पुढे घेऊन जात आहोत. आज या व्याख्यानमालेचं चौथं पुष्प आहे आणि तारिणीताई, तुम्हाला मी विनंती करते की तुम्ही शिल्पाताईंचं परिचय करून द्यावा.
धन्यवाद ताई. आदिशक्ती गुरुकुल प्रमुख सौ चारुशीला कांबळे यांचं प्रथम मी धन्यवाद मानते की त्यांनी मला परिचय करण्याची संधी या ठिकाणी दिलेली आहे त्याबद्दल.
आणि आपण आज आपल्या व्याख्यानासाठी आमंत्रित केलेल्या सौ शिल्पा अग्निहोत्री मॅडम यांचा परिचय मी तुम्हाला करून देणार आहे. मनात चांगल्या उच्च विचारांची पेरणी झाल्यास आपल्या आयुष्याला अभूतपूर्व कलाटणी मिळते. मनात योग्य विचारांना योग्य शब्दांचा वापर करून जर का आपण योग्य वळण लावलं तर आपलं आयुष्य बदलून जातं. मग हे योग्य वळण लावणारे शब्द कोणते? तर ते स्विच वर्ड. मग हे स्विच वर्ड म्हणजे काय? तर शब्दांची ताकद, शब्दांची जादू. मग हे स्विच वर्ड कोणते आहेत, ते आपण कोणत्या प्रसंगी कधी वापरावे या संबंधीची माहिती आपल्याला समजून घेण्यासाठी आजचं हे व्याख्यान आयोजित करण्यात आलेलं आहे. आणि या व्याख्यानाच्या प्रमुख प्रवक्त्या आहेत सौ शिल्पा अग्निहोत्री मॅडम. मी त्यांचा तुम्हाला थोडक्यात परिचय करून देते. पुणे येथे राहणाऱ्या सौ शिल्पा अग्निहोत्री मॅडम यांनी ज्योतिषशास्त्रात MA PhD केलेली आहे. शास्त्री परीक्षेत त्या महाराष्ट्रात तिसऱ्या क्रमांकावर आलेल्या आहेत. PhDचा जो थिसेस असतो त्या थिसेसमध्ये त्या पहिल्या क्रमांकावर आलेल्या आहेत. ज्योतिषाचार्य, फलज्योतिष, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र, हस्तसामुग्री, टॅरो कार्ड रीडर, रेकी सल्लागार असे विविध पैलू त्यांच्यात आहेत. 2011 मध्ये त्यांनी आदिशक्ती ज्योतिर्विद्यालयाची स्थापना केली. आदिशक्ती ज्योतिर्विद्यालयाच्या त्या संचालिका आहेत. कुंडली, वास्तुशास्त्र, हस्तसामग्री अशा विषयांचे अध्यापन त्या स्वतः करतात. पुणे येथे महिला मंडळाच्या त्या माजी अध्यक्ष आहेत. तसंच इतर सामाजिक संस्थेमध्ये देखील त्या अनेक पदं भूषवित आहेत. विवाह, अंकशास्त्र या विषयावर त्यांनी अनेक व्याख्याने दिलेली आहेत, कार्यशाळा सुद्धा घेतलेल्या आहेत आणि घेतही आहेत. झी मराठीवर अंकशास्त्रावर आधारित त्यांनी एक कार्यक्रम देखील घेतलेला आहे. फ्लॅट पुढील एक मिनिटाची रांगोळी, शोध अनुवंशिकतेचा, आरोग्य मुद्रा, वार्षिक राशी भविष्य, तुमची रास तुमचे करिअर यासारखी त्यांची पुस्तके देखील प्रसिद्ध आहेत. म्हणजे बघा, उत्तम वक्त्या, लेखन करणाऱ्या अशा या उत्तम व्याख्यान देणाऱ्या वक्त्या आज आपल्याला लाभलेल्या आहेत. मग ह्या उत्तम वक्त्या ज्या आहेत त्यांना अनेक पुरस्कार देखील मिळालेले आहेत. मग आता पुरस्कार कोणते? तर 2008 मध्ये त्यांना ज्योतिषाचार्य, 2009 मध्ये राष्ट्रगौरव, 2014 मध्ये सुखकर्ता ज्योतिषी महिला ज्योतिषी, 2015 मध्ये ज्योतिषी ज्ञानाचा उत्कृष्ट लेखक, 2019 मध्ये अखिल ब्राह्मण महासभा तेजस्विनी हा पुरस्कार आणि 2019 मध्ये ज्योतिष भूषण हा देखील पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. अशा या बहुआयामी अष्टपैलू असणाऱ्या सौ शिल्पा अग्निहोत्री मॅडम आपल्याला आज त्यांचं उत्तम व्याख्यान देऊन स्विच वर्ड कोणते, ते कसे वापरावे, त्याची काय उपाययोजना आहे हा समजावून सांगणार आहे. तर मी ताईंना विनंती करते की त्यांनी त्यांच्या व्याख्यानाला सुरुवात करावी. धन्यवाद.
नमस्कार. आदिशक्ती गुरुकुलमध्ये चारुशीला कांबळे यांच्याकडे व्याख्यान द्यायला मला निश्चितच आवडलेलं आहे. त्यांची आदिशक्ती गुरुकुल आणि माझी आदिशक्ती ज्योतिर्विद्यालय, आमच्या दोघींच्या संस्थांची नावं, आम्ही नावं बहिणी बहिणी आहेत.
होय, अगदी बरोबर.
त्यामुळे आदिशक्ती ह्या नावामध्येच एक फार मोठी शक्ती भरलेली आहे, जी मला चारुशीला कांबळ्यांमध्ये नेहमी दिसते. खूप छान त्यांचं कार्य आहे. आत्तापर्यंत अनेक अधिवेशनं त्यांनी घेतलेली आहेत आणि अतिशय गोड बोलणं आणि ज्ञानी व्यक्तिमत्व आणि अष्टपैलू व्यक्तिमत्व म्हणून मी त्यांच्याकडे नेहमी बघते. दुसऱ्याचं कौतुक करायला तर कायम पुढेच असतात त्या. तर असं खूप छान व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्याकडे त्यांच्या संस्थेमध्ये मी आज व्याख्यान देते तर मला खूप चांगलं वाटतंय. आणि आज अगदी खूप वेगळा विषय घेऊन, म्हणजे आत्तापर्यंत मी ज्योतिषाचे विषय भरपूर बोलते, पण हा जो एक वेगळा विषय मी घेऊन जी आलेली आहे तर तो सुद्धा तुम्हाला नक्कीच आवडेल असं मला वाटतं. तर प्रथम चारुशीला मॅडमनी मला इथं बोलायची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे इथं प्रथमच त्यांचे आभार मानते. आणि प्रथम श्री गणेशाला वंदन करून आणि माझ्या सर्व गुरूंना वंदन करून मी माझ्या व्याख्यानाला सुरुवात करते. आजचा जो माझा विषय आहे तो आहे स्विचवर्ड. मग स्विचवर्ड म्हणजे काय आहे, तर हा एक आधुनिक मंत्र आहे. हा आधुनिक मंत्र, अनेक मंत्र आहेत, म्हणजे स्विचवर्डमध्ये काही शब्द आहेत, काही वाक्य आहेत, काही अंक आहेत, काही सर्कल्स आहेत की ज्याच्यामध्ये खूप काही लिहिलेलं असतं आणि ते आपल्या गादीखाली ठेवून आपण झोपायचं, ते त्यांचं काम करत असतात. असं अनेक गोष्टी याच्यामध्ये आहेत. हे स्विचवर्ड.